श्री स्वामी समर्थ मित्रांनो, घराची वास्तू शांत असली की नेहमीच आपल्या प्रगतीत मोठा वाटा असतो, कारण आपण सर्व काही आपल्या घरासाठीच करत असतो. निगेटिव्ह शक्ती इत्यादीवर विज्ञानाचा विश्वास नसला तरी देखील या सर्व गोष्टी जाणवत असतात. घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस आणि थकवा येतो. कोणत्याही कामात अशा व्यक्तींचं मन लागत नाही आणि त्या व्यक्तीच्या मनात सतत वाईट विचार येत असतात. अनेकदा अशा व्यक्तीला जीवन संपवावं असं वाटतं. घरातील सतत तोटे आणि नुकसान झेलावे लागतात. कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. घरातील साहित्यामध्ये सतत तुटफूट होत असते. विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत काळजी किंवा चिंता वाटत राहते आणि मग पुढे जाऊन त्या चिंतेचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होते. काम होता होता अगदी शेवटच्या टप्प्यात अटकते. सतत वाईट स्वप्न पडतात. घरात कोणीतरी असल्याचा भास होतो. घरामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्हीही प्रकारच्या ऊर्जा असतात, पण कोणत्याही व्यक्तीला आपल्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा नको असते. घरामध्ये वाईट ऊर्जा किंवा त्याची सावली जरी पडली तरी आपल्याला अगदी अस्वस्थ वाटायला होतं. घरातील प्रत्येक सदस्याला काही ना काही संकटाचा सामना करावा लागतो. कामे अचानक बिघडतात. काहीही कारण नसताना कुटुंबामध्ये भांडणं होतात. कधीकधी तर मानसिक ताणतणाव देखील निर्माण होत असतो. अशा परिस्थितीत वास्तुशास्त्रानुसार काही उपाय केल्यास घरातील निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक ऊर्जा दूर होऊ शकते. चला तर मग पाहूया नकारात्मक ऊर्जा कशी ओळखावी आणि त्याचे संकेत कोणते आहेत आणि ती दूर करण्यासाठी कोणते उपाय करायला हवेत. नकारात्मक ऊर्जा असेल तर ती कोणालाच आवडत नाही, कोणालाच नको असते. म्हणून अशा दरम्यान नकारात्मक ऊर्जा आहे की नाही हे कसं ओळखावं? तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ, जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. माता लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव करो. 1. इलेक्ट्रॉनिक वस्तू वारंवार खराब होणे. इलेक्ट्रॉनिक वस्तू विजेवर चालतात, म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू ऊर्जेवर चालतात. अशा स्थितीत घरातील विद्युत उपकरणे वारंवार तुटणे सूचित करते की तुमच्या घरातील ऊर्जा खराब आहे. वीज म्हणजे गतिशील ऊर्जा, ज्याचा अडथळा नकारात्मकता दर्शवणारे लक्षण आहे. घरातील नकारात्मक ऊर्जेमुळे घरात कोणी नसताना तुम्हाला खूप अस्वस्थ वाटत असते.
आजारी कुटुंबातील सदस्याचे बरे होण्यात अयशस्वी. आधुनिक युगात प्रत्येक व्यक्तीला काही ना काही आरोग्याशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागतो, परंतु घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असल्यामुळे घरातील सदस्य अचानक कोणत्या ना कोणत्या आजाराला बळी पडतो. खूप उपचार करूनही तो बरा होऊ शकत नाही. हे देखील घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असल्याचे लक्षण आहे. घरी नेहमीच अशुभ होत राहतं. खूप सावध राहूनही जर तुमच्या घरामध्ये काही ना काही दुर्घटना सतत घडत राहिली तर तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी नक्कीच आहे, स्थिरावल्याचे लक्षण आहे. म्हणजे विशेषतः तुमच्या घरातील कोणताही सदस्य वारंवार पडत असेल किंवा आग लागण्याच्या घटना घडत असतील किंवा तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे हे समजून घ्यावे. घरी येताच मन अगदी उदास होणे, रागवणे, रडणे. प्रत्येक दिवस सारखा नसतो. प्रत्येक व्यक्तीला चांगले आणि वाईट असे दोन्हीही अनुभव येत असतात. पण घरातील नकारात्मक ऊर्जेमुळे तुम्हाला घरातही असुरक्षित वाटू लागते. तुम्ही बाहेर किंवा इतर कोणत्याही ठिकाणी आनंदी असाल, पण घरी येताच तुम्हाला वाईट वाटते, राग येतो किंवा रडावेसे वाटते. या सर्व गोष्टींमुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचे लक्षण आहे. तेव्हा एका काचेच्या ग्लासमध्ये पाणी भरून थोडं गंगाजल घाला, त्यात गुलाबाच्या पाकळ्या टाका आणि ते काचेचं भांडं घराच्या कोणत्या तरी कोपऱ्यात लपवून ठेवा. तब्बल 24 तास झाल्यानंतर पाण्याचा रंग पहा. जर पाण्याचा रंग पूर्णपणे बदलला असेल तर समजून जा की तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे आणि ती दूर करण्यासाठी तुम्हाला काही उपाय करावे लागतील. पण जर समजा काचेच्या भांड्यातील पाण्याचा रंग बदलला नाही तर समजून घ्या की घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वगैरे काही नाही. घरात जर काही अडचणी येत असतील तर त्याची काही कारणे वेगळी देखील असू शकतात. नकारात्मक ऊर्जा दूर कशी करायची? नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. घराच्या दरवाजासमोर कुंडी ठेवली असेल किंवा खिडकी असेल तर त्याची सफाई करताना लिंबाच्या रसाचा वापर करा. बादलीत पाणी घेऊन अर्धा लिंबाचा रस त्यामध्ये घालावा. त्याने खिडकी आणि कुंडी पुसावी. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि सकारात्मक ऊर्जा घरात राहील. घरातील केर काढल्यानंतर जेव्हा तुम्ही फरशी पुसता तेव्हा पाण्यामध्ये सैंधव मीठ घाला. त्या पाण्याने फरशी पुसा. समजा तुम्हाला हे दररोज करणं शक्य नसेल तरी मंगळवारी आणि शनिवारी मात्र हा उपाय नक्की करा. मात्र गुरुवारी हा उपाय करू नये. यामुळे निगेटिव्हिटी पूर्णपणे नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये राहते. निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत असलेल्या व्यक्तीला लहान मोहरीचे दाणे आणि लाल मिरची, मीठ याने नजर उतरवा. या तिन्ही वस्तू आपल्या घरामध्ये एकत्रित घेऊन 3 वेळा नजर उतरवा.
नंतर किचनमध्ये लाल कपड्यामध्ये 1.25 किलो मीठ बांधून ठेवा. ही मिठाची फरसुंडी बाहेरच्या व्यक्तीला दिसणार नाही अशी ठेवा. प्रत्येक महिन्याला जुने मीठ बदलून त्या जागी नवीन मीठ ठेवा. हे मीठ नकारात्मक ऊर्जा साठवून ठेवते. प्रत्येक महिन्याला जुने मीठ बदलून त्या जागी नवीन मीठ ठेवा. जुने मीठ वाहत्या पाण्यात किंवा तलावामध्ये टाकून द्या आणि फ्लॅटमध्ये राहणाऱ्या व्यक्तींनी हे मीठ टॉयलेटमध्ये फ्लश करावे. नजरदोष दूर करण्यासाठी हा उपाय करून पहा. जर तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला नजरेची बाधा झाली असेल तर 3 लाल मिरच्या, काही मोहरीचे दाणे आणि मीठ एकत्र करून डोक्यावरून सुईच्या दिशेने 7 वेळा फिरवा. असं केल्याने नजरदोष दूर होतो आणि तुमची कामे पटापट मार्गी लागतात. स्वयंपाकघरात ठेवलेल्या ह्या वस्तू त्यामुळे देखील नकारात्मक ऊर्जा तयार होते, तर ती दूर करण्यासाठी 1.25 किलो खडे मीठ एखाद्या लाल कपड्यात बांधून अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाची नजर पडणार नाही. असं केल्यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि घरभर सकारात्मक ऊर्जेचा संचार राहतो. घरामध्ये मन दुःखी होत असेल, कुटुंबातील सदस्य कामानिमित्त घराबाहेर असतील किंवा घरापासून तुटून राहत असतील, अशा परिस्थितीत रोज संध्याकाळी मंद आवाजात धार्मिक गाणी ऐका. तसेच शुभ मुहूर्त पाहिल्यानंतर घरी पूजा किंवा हवन करून घ्यावे. असं केल्याने घरातील दुःख दूर होईल आणि घरातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेमही जागृत होईल. घरामध्ये पिवळा बल्ब लावावा. एखाद्या खोलीमध्ये मुले किंवा मोठ्यांना नीट झोप येत नसेल तर झोपताना अचानक जाग येते किंवा मग भीतीदायक वाईट स्वप्न पडतात, तर वास्तूनुसार त्या खोलीमध्ये 0 किंवा 15 वॅटचा पिवळ्या रंगाचा बल्ब लावावा. तसेच मुलांच्या पलंगाच्या डोक्याजवळ कोपऱ्यामध्ये तुम्ही तांब्याच्या तारांपासून बनवलेल्या स्प्रिंगसारख्या अंगठ्या ठेवा. असं केल्याने देखील सकारात्मक ऊर्जा घरामध्ये राहते आणि भीतीदायक स्वप्नही पडत नाहीत. तुटलेल्या वस्तू घरामध्ये ठेवू नका. वास्तूनुसार कधीही तुटलेल्या वस्तू किंवा काचेमध्ये पाहू नये. तुटलेल्या वस्तू घरात ठेवू नयेत. अशा वस्तू म्हणजे घरामध्ये कचरा वाढवणे होय. तुम्ही कधीही कॅलेंडर किंवा घड्याळ दरवाजासमोर टांगू नका. घरात असलेल्या अशा गोष्टींमधून नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश जास्त होतो. त्यामुळे घरात नेहमी नवीन आणि स्वच्छ गोष्टी ठेवा. असं केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. घराच्या अंगणात या वस्तू जाळा, म्हणजे घरात नकारात्मक ऊर्जा, अडथळे प्रवेश करणार नाहीत.
घराच्या लॉबीत किंवा व्हरांड्यामध्ये, अंगणामध्ये संध्याकाळी धातूच्या भांड्यात कापराची वडी जाळून ती पूर्ण घरात फिरवा किंवा दाखवा. असं केल्याने घरात असलेल्या नकारात्मक शक्तीचा अंत होईल. हळूहळू सकारात्मक वातावरण तयार होईल. अडगळीच्या अडचणीच्या बाजूला दरवाजा किंवा खिडकी, स्मशानभूमी किंवा घनदाट झाडे अशा दिशेला आपल्या खोलीची खिडकी किंवा दरवाजा उघडला तर ते घरासाठी व घरातील सदस्यांसाठी चांगले मानले जात नाही. यासाठी खिडकी किंवा दरवाजाजवळील काचेच्या प्लेटमध्ये तुरटीचे तुकडे ठेवा. तसेच दर महिन्याला तुरटीचे तुकडे बदलत राहा. असं केल्याने निगेटिव्ह एनर्जी घरात प्रवेश करत नाही. यामुळे तुमचे घरही अशा वाईट ऊर्जेपासून सुरक्षित राहते. घराच्या समोर न चुकता तुळशीजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. घरामध्ये संध्याकाळच्या वेळीला हनुमान चालिसाचे पठण करा किंवा ऐका. अमावस्या पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजाजवळ दोन्ही बाजूला दिवे प्रज्वलित करा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.